Kembal तीच दहशत पुन्हा ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
Hello, police station, Deshmukh बोलतोय. हां, केंबाळ्यात परत एकदा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कदम, गाडी काढा पटकीना.
काय हे कधी बघायला भेटलं नसतं. हा? बरं, हे चल.
काय लय बेकार झालं यार.
बेकार झालं बरं का हे. चला चला चला.
हे कुणी गेलं, लक्ष कोणी दिलं गेलं?
काय काय कळून.
काय लय बेकार झालं यार. नको बाबा.
अरे तात्या, आज पाव तर लय मैत बघितली, पण असं मारलेलं कधी कुठं बघित नाही. ही लेका लय काहीतरी निराळा आहे. मी आज पावतो तुला सांगित होतो, पण हे काहीतरी वेगळंच आहे.
अहो, ही भुताटकीच आहे.
आयला, हे काय आपल्याला बघितलंच नाही, जगापेक्षा वेगळंच दिसतंय सगळं. हा,
मी स्वतः तुम्हाला म्हणलो होतो ही भूतकाळीचा खेळ वगैरे आहे, पण मला आता स्वतः जाणवलं की बाई ही भूताशिवाय काम नाहीये. तुम्ही काही म्हणा, पण ही असं आता होणं शक्य नाहीये.
हे जरा वेगळंच दिसतंय.
नाही, चला बाबा ना आपलं चला.
चला बाबा, चला.
कदम, आजूबाजूला बघा, काय पुरावा गावतोय का?
फारच भयानक पद्धतीने मारलं दिसतंय. कदम, गाडी बोलवा आणि बॉडी पोस्टमार्टमला पाठवा.
ठीक आहे सर.
चला. मला हा 100% मर्डरच वाटतो बर का.
हो हो साहेब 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 थांबा साहेब.
अरे मनोहर, काय रे, काय म्हणतो?
बर का साहेब, तुम्ही जे आत्ता बघून आलाय का नाही त्याच्याबद्दलच तुम्हाला बोलायचं होतं मला. हे 100% प्रवीणच खून केलाय. परवा धनाजीची दोघांची भांडणं झाली होती. 100% सांगतो मी, प्रवीणच खून केलाय आणि स्वतः मी साक्षीदार यायला तयार आहे सर. 100% प्रवीणच खून केलाय साहेब.
बर कदम, चला प्रवीणच्या घरी चला जरा.
ठीक आहे सर.
कदम, त्या प्रवीणला घेऊन या पटकेना.
ठीक आहे सर. सर, प्रवीण काय करत नाही.
ठीक आहे, घ्या गाडी गावात घ्या.
कदम ह्यांना विचारूया आपण.
ठीक आहे सर. बाबा, तुम्ही प्रवीणला बघितलं का? प्रवीण पैलवानला?
सकाळी बघितला होता चंद्रकांत बरोबर, कुठे गेला ती काय कल्पना नाही मला.
चंद्रकांत होय. चला गाडी काढा कदम.
आलोय, आपल्याला काय आहे तेव्हा. सरपंच काय खाणार आहे का?
कदम ताब्यात घ्या त्याला पाटकी ना.
साहेब झालं काय?
तू गाडी बस पहिल्यांदा.
हा
बस बस गाडी बस तू पहिल्यांदा. बस बस बस. चल कदम
अहो साहेब, झालं काय तरी सांगा.
चल.
अहो साहेब,
अहो झालं काय साहेब, सांगा की साहेब.
अहो साहेब, साहेब,
काय झालं सांगा की. काय झालं काय?
अहो साहेब, 2 मिनिटं, 2 मिनिटं. काय त्याला धरून आणलाय? त्यानं काही सुद्धा केलेलं नाही.
काय सुद्धा नाही. अहो तर तुमच्या गावातला सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आता गावला नाही.
अहो साहेब, गुन्हेगार म्हणजे काय केलंय त्यानं नक्की?
प्रभाकरचा आणि आत्ता धनाजीचा खून ह्यानंच केलाय आणि दोन्हीचं साक्ष पुरावा माझ्याकडे आहे ती.
अहो साहेब, मी नाही काय केलं हो साहेब.
अहो साहेब, कालच्या ना आम्ही गुरसाळच्या मैदानाला पाव्यानं आम्ही दोघे बी आहे.
ह्याचा पुरावा काय तुमच्याकडं?
हे बघा, मोबाईलला लाईव्ह दिसते बघा.
हो साहेब, खरंच आम्ही बैल घेऊन गेलतो, मुक्कामी गेलतो आम्ही साहेब मैदान.
तू गा बस पहिल्यांदा. कदम जी काय सांगते ते सगळं लिहून घ्या आणि चौकशी करा. आणि तुला वाटतंय तू सुटलायस, पण परत चौकशीला मी तुझ्याकडे येईन.
ठीक आहे सर.
हो साहेब.
जावा आता पटकीना. कदम चला.
Ding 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 ding.
हा जा. कुणी कुठं कुठं आहे तू? 2 मिनिटात आलो, ठेवत नाही आता एकाला. आम्ही आहे की तुला, तू का टेन्शन घेतोय? 2 मिनिटात आलो, तुला तर थांब तिथं आणि त्याच मी थांबव, आलो लगेच.
ह्यांच्या आईला ह्यांच्या मी.
फोन कुणाचा आला? राजा बोल की बाबा. कुणी कधी? मुन्ना म्हणते ते त्याला त्याला सुट्टीच नाही आलोच. त्याला धावतो मी काय ती गंमत. थांब, मला बापराला फोन करते, थांब ठेव. हॅलो, कोणाला? आजाला? काय बोलतोय? अरे काय गरज होती? अरे तोडून टाकू त्याला, त्याच्या आईच त्याच्यानी. थांब 2च मिनिटात आलो. तुझ्या आईला ह्याच्यानी. ए चल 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 लवकर ये. अरे चल लवकर बस, चल चल लवकर. अरे बसायचं लवकर. जाऊ दे.
दाडकी घेतली का दाडकी? अरे कोणाला तर घेतली का?
नाही घेतली.
अरे काय लागा मग नुसती भांडणं कशी करायची?
काट्या घेऊ, काट्या. चला.
नाही नाही, दाडकी घे, दाडकी घे, दाडकी घे. चल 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 चल, दाडकी घे. पूर्व टाकू. ए सगळ्या, अरे दाडकी दाडकी घे. दाडकी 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 लवकर. चल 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 दाडकी लवकर. चल.
ए, अरे नीट बस की, तुला काय इंग्रजी सांगायला का?
टाकूया.
नीट बस.
शिकाय का? उतर.
अरे नीट बस. कोण आहे रे?
आजा कुणी मारलं? हे मारलं वय. दाडकी दे. काय लेगा सागऱ्या, चिपाड आणली ती चिपाडाला तुमच्या दाडक्याला चिपाडाला दाडक म्हणते ती वय. काय लेगा, ह्या चिपाडाला तर मी जगता बाद झालो, अर्ध्या चपटीत मारतोय ह्याला.
मारून गेला.
ह्याच्या तर आईला ह्याच्या मी.
ए लय गुरमीत बोल नको.
ए
ए सोड.
बाप्या, आपलं वावर आलं का?
आलं या. अरे काय ती कुठं?
ए कुठे निघाला रे?
ए माकडानो, थांबा तिथं.
बाप्या, ट्रॅक्टरवाल्याचा आवाज आला.
इकडे या इकडे.
पहिलवान आमचं नाही काय?
अहो तुम्ही आधी मारा की.
नाही काय ते सांगितलं.
अरे माझं काय नाही, वावर बघायला आलेलो, माझं काय नाही आला का? माझं काय अरे मी वावर बघायला आलेलो.
ए कुठे आहेत ना? कुठे लवकर.
तुझ्या इथं तुझ्या कमरलं मोडलं माझं. आई.
प्रवीण,
कशाला बेदारी माझ्याकडे काय वाटलं गेले माझं राहत नाही. काय रे मनोहर, ये बस.
प्रवीण बर का, चुकतंय माझं, वेळोवेळी मी तुझ्यावर संशय घेत आलो.
अरे पण बाबा, मी तुझं काय वाईट केलंय? तू का माझ्या मागे लागला या? हा, तुझ्या वडिलांना झालं तरी तू माझ्याच नाव घेतोय, आता धनाजी झालं तर तू पोलिसांना माझं नाव सांगितलं या. मी तुझं काय वाईट केलंय, कशासाठी माझ्या मागे लागलाय तू?
बर का प्रवीण, तू म्हणतोय ते बरोबर आहे, खरंच माझं चुकतंय, मी वेळोवेळी तुझ्यावर संशय घेत आलो.
अरे पण तुझ्या ह्या बोलण्यानं, ह्या सांगण्यानं मला किती त्रास होतोय. चार लोक बघते ती गावातली, पोलीस गाडी ती आम्हाला उचलून घेऊन जाते, आम्हाला धरते ती, त्याचा परिणाम काय होतोय माझं मला माहिती आहे. तू जातोय तुझ्या ह्याच्या गोष्टी करून माझ्यावर संशय घेऊन लगेच, पण पोलीस गाडी मला दोन कानपाड्या मारल्या पोलिसांनी चार माणसात, काय राहिलं माझं?
बर का प्रवीण, खरंच माझं चुकलंय आणि म्हणून तर मी माफी मागाय तुझ्याजवळ आलोय.
बरोबर का मनोहर, असं जाऊ दे, देवीशी सोडून सगळं. आता फक्त परत असं काय करू नको की जेणेकरून माझ्यावर संशय येईल आणि चार चौघात माझ्या अब्रू झाला, असं काही करू नकोस. जाऊ दे, असं हे फक्त विषय काय, हे सगळा विषय जर आपण शांततेने मिटवूया.
ती नको ती देऊ हे करू.
बर का प्रवीण, राजूचं बरोबर आहे, आम्हाला जमीन नको आहे, फक्त शांतता पाहिजे. येऊ का आम्ही?
बघा करा विचार अजून.
हो.
मनोहर, हाय का तब्येत बिब्येत बरी बाबा? काय काम काढलंस आमच्याकडे आता?
बरं झालं चंदून राजू आला तुम्ही, आपल्याला महत्वाच्या कामाविषयी जरा बोलायचं होतं.
मनोहर, तुझ्या दादाच काय अवस्था झाली, त्या धनाजीला कसा मारून टाकलाय, काहीतरी केंबाळ्यात भुताटकीचा आहे 100% आम्हाला आता विश्वास पटायला लागलाय. त्याबद्दल आपल्याला काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. तर तुझं काय मत आहे थोडस आम्हाला बी सांग.
अरे बाबानू, तुम्हाला हीच बोलायसाठी तर इथं बोलवलंय तुम्हाला. ती जागा अतिशय भयंकर खराब आहे. आपण असं करू की जमीनच विकून टाकू. बरं, तुम्हाला दोघांना ह्याच्याविषयी काय वाटतंय, तुमचं काय मत आहे ह्याच्याविषयी?
बरं का राजू, आता काय झालंय, आपण ती जमीन विकू आणि पैसे आले नाही की आपण दुसरा व्यवसाय उभा करू ना काहीतरी, त्यातनं आपण आपलं जीवन महत्वाचं आहे. भूताच्या ह्यात जर आपण फसलो तर आपलं बी जीव जायला काही कमी होणार नाही. त्यामुळे आपलं
बरं का, तुमच्या दोघांचं मला म्हणणं अगदी पटतंय. मी लगेच प्रवीणला फोन लावतो, बोलवून घेऊया आणि काय असेल ते फायनल करून मिटवून टाकूया.
राम राम मंडळी. अरे राजू, काय मग कसं कसं काय काय नियोजन, सगळे एकत्र की जमलाय?
काय म्हणताय बरं, कशी काय गरीबाची आठवण काढली?
मनोहर जरा सांग त्याला काय आपलं ठरलंय कसं काय.
तुला फोन केला होता प्रवीण, महत्वाचं काम होतं.
बर.
आमच्या तिघांची चर्चा झाली आणि ती जमीन आहे ना, ती जमीन आम्ही आता विकणारच आहे.
बर. बर.
तर उद्या आपण जाऊयाच. तू कागदपत्र गोळा कर, ते कारखानदारांना फोन लावून ते जमिनीचा आपण व्यवहार करून टाकू.
चालतंय, तुमची इच्छा आहे, आता झालंय सगळं नियोजन तुमचं. पण मला एक म्हणायचं होतं की मी ज्यावेळी तुमच्या मागं लागलो होतो तर तू मला थोतांडा आहे काय आहे, त्याच वेळी जर माझं ऐकलं असतं तर त्या धनाजीचा जीव गेला असता का? तर मला तो घरातनं बाहेर हाकलून काढलंच, त्यासाठी ढकलून दिलंस मला.
अरे ते
मी तेच त्यासाठी सांगत होतो की बाबा असा असा विषय आहे, त्या जागेचा जागा खराब आहे, कोणाचा तरी जीव नाही. पण बरं बाबा, तुम्ही माझा जीव जायच्या अगोदर बोलतो तर मला असं वाटतं माझाच नंबर लागलाय काय, लागेल काय आता.
बरं राहून दे आता, ते मागचंच विसरून जा. उद्या आपण जाऊया कागदाला.
चालतंय, तुम्ही आता घेतलाय ते निर्णय योग्यच घेतलाय आणि चांगला घेतलाय. काय कागदपत्र तयार करतो मी, आणि तुम्ही पण तुमचे जागेत सगळं रानाचं 7-12 खाते उतारा सगळं काढा काय, आणि द्या माझ्याकडं. तुम्हाला बघून त्या कारखानदारांना दाखवून ऍडव्हान्स देतो आणि 2 दिवसामध्ये कागद करून वरची रक्कम तुमची तुम्हाला पोचवेल.
चल
पण रक्कम आम्ही चेक न वगैरे घेणार नाही, रोख रक्कम असेल तर.
नाही नाही, रोख रोख कॅश, रोख कॅश, कॅश रोख, चेक बिक काय नाही.
ओके.
किती देणार ती?
रक्कम काय, रक्कम आपले ठरले नाही
सांगितलं की मनोहरला मागं सांगितलंय मी, झालंय बोलणं मागं माझं.
मनोहर.
नाही जरा जास्त पैसे आले तर जरा आम्हाला बरं.
नाही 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 नाही, ते कसं आहे, बोलणं झालेलं आहे, एकदा ठरलेलं आहे. त्या बाबतीत धनाजीला पण मी टोकन दिलेलं होतं अगोदर. त्यात काय वाढतं बिडतं काय कमी होणार, कमी होतील पण वाढायचं नाही आता.
बरं ठीक आहे, देऊन टाकूया आपण.
ठरलंयच आपलं ना आता.
हो देऊन टाकू, चला
चालतंय मनोहर, येतो मी, लागतो का मला काय घ्या बघा मग तयारी करा, 7-12 खातेपत्र काढा, मी करतो 2 दिवसात कागदपत्र व्यवस्था.
ठीक
येऊ का मग?
ठीक.